Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
कार्यकर्त्यांच्या भावकीच्या वादामुळे रमेश थोराताचा पराभव. गेली 10 वर्षे सत्तेचा गैरवापर करून लोकांना त्रास दिला आहे. या येणाऱ्या 5 वर्षातही त्रास दिला जाण्याची शक्यता आहे. तसेच असे काही घडल्यास आम्ही जशास तसे उत्तर देऊ. जिथे चुकीचे घडणार आहे त्या ठिकाणी मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, असे प्रतिपादन माजी आमदार रमेश थोरात यांनी केले. चौफुला, तालुका दौंड येथील रविवार 1 रोजी आयोजित आभार मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी थोरात म्हणाले, गेली महिनाभर आम्ही सर्वजण जीवाचे रान करून मेहनत घेतली होती. कल हा आमच्या बाजूने दिसत होता. पराजय झालेल्या सर्व उमेदवारांची शरद पवार यांनी बैठक घेतली होती. त्यात सुद्धा पवार साहेबांनी सगळ्यांसमोर सांगितले की दौंडची सभा ही सर्व सभेपेक्षा अभूतपूर्व होती. मशीनमध्ये यांनी काहीतरी काळंबेरं करून आमचा विजय हिसकावून नेला आहे. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आम्ही निवडणूक विभागाकडे व्हीव्हीपॅट फेरमोजणीसाठी अर्ज करणार असून याविषयी पुढील रूपरेषा ठरल्यानंतर प्रसारमाध्यमांना कळवले जाईल, अशी माहिती रमेश थोरात यांनी दिली. यावेळेस पुणे जिल्हा झोपडपट्टीचे दत्ता डाडर यांनी रमेश अप्पांच्या कार्यकर्त्या भावकीच्या वादाने आणि गावामध्ये सर्वसामान्य नागरिकांशी वागणूक चांगली ठेवली नाही, त्यामुळे रमेश अप्पांना पराभव स्वीकारावा लागला. सभेत मनोगत व्यक्त केले.
कसं आहे, गेल्या 20 तारखेला जे काय मतदान झालं ते 20 तारखेला निकाल लागला आणि गेले महिनाभर मी तालुक्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना मला सगळ्या गोष्टी ज्ञात झाल्या की घराघरातला माणूस हा माझ्यासाठी खूप जीव तोडून काम करत होता, प्रचार करत होता. मतदार कुठंच कमी पडला नाही हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पूर्ण माहीत झाल्यामुळं आपण 100% निवडून आलो होतो आणि आलेलो आहे. हे मी उराशी पूर्णपणे बाळगून मी 2 दिवसात सगळ्या गोष्टी सोडून मी लोकांच्या कार्यक्रमात आणि सगळ्या गावागावात फिरायला लागलो आणि एक आभाराची सभा आज ठेवली आणि त्याच्यामध्ये मला त्यांचे मनापासून आभार मानायचे होते की तुम्ही जीव तोडून माझं काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल आभार मानायचे होते.
पण आता विरोधकांमध्ये की भाजपचे आता की मंत्रिपदावरती जाणार आहेत, तर काय त्यांना पण शुभेच्छा.
त्यांनी मंत्रिपद मिळावं, त्यांना कॅबिनेट नाही मुख्यमंत्री करावं, आमची काही त्याला हे म्हणजे विरोध असायचं काय कारण नाही ना. त्यांना मुख्यमंत्री केलं तरी आम्ही त्यांचं स्वागत करू, तो काही विषय नाही आहे.
राज्यभर व्हीएमचा जो विषय गाजतोय की व्हीएममुळं महाविकास आघाडीला कमी मतदान होतं.
कसं आहे, आता तुमच्या मीडियाच्या मार्फतच EVM सगळं मी ऐकतोय, मी सगळ्या म्हणजे बातम्या ऐकतोय, सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांचे सगळी मनोगत ऐकतोय आणि प्रत्येकाने EVMबद्दल अगदी नाराजी व्यक्त केलेली आहे.
दौंड तालुक्यात कसं पाहता?
101% EVMचा घोटाळा आहे. मी काय म्हणतोय, जर समजा EVMबद्दल एवढा विरोध असेल तर लोक म्हणतात बॅलेट पेपरवर घ्या, तर बॅलेट पेपरवर यांना घाबरायचं काय कारण आहे? त्यांनी बॅलेट पेपरवर घ्यावे तर निवडणुका, त्यांनी काय फरक पडतो?
तिकडून स्वतः दाखवून द्या ना तुम्ही की आमची अशी व्यवस्था ताकद आहे. ते का दाखवत नाही? ते तर का घाबरतात? याचा अर्थ कुठतरी काहीतरी गफला आहे ना, तो काय नाकारता येत नाही.
आपण ह्या ह्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्याकडे निवडणूक आयोगाकडे काही हे केले का?
नाही, आता ते आपण 4 VVPATचं हे केलेलं आहे, ते काय काय होईल ते आता आज नाही सांगता येणार. जे काय होईल त्यावेळेस ते तुम्हाला त्याचा आढावा देऊ आम्ही.
1 लाख लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या अडचणीला ह्या पुढे आपण दूर करण्यासाठी.
मी आता माझ्या भाषणात सांगितलंय की मी रात्रंदिवस मी झोपतो काय तेवढाच. गेली आता 50 वर्षे मी राजकीय जीवनामध्ये काम करतोय, 75 सालापासून. आजही करत होतो, आजही करतोय आणि उद्याही करत राहणार आहे. त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही.
कार्यकर्त्यांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे, त्या संदर्भात.
भीतीचं वातावरण म्हणजे सत्तेचा गैरवापर करून लोकांना नाहक त्रास देणं हे आत्तापर्यंत गेल्या 10 वर्षात घडलेलं आहे. इथून पुढच्या 5 वर्षाच्या काळातही ते घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही, पण त्याला जशाच तसं उत्तर आम्ही निश्चितपणाने देऊ. त्याला कुठं आम्ही कमी पडणार नाही. वेळ पडली तर प्रचंड मोर्चे काढू, अजिबात कुठं त्यात कमी पडणार नाही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.